तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
तर आज आम्ही दोघी रेडी झालोय. कुठं चाललोय प्रश्न पडला असेल कालचा.
थंबनेल वरून समजलं पण असेल.
तर आज आम्ही चाललोय फिरायला. झालं काय लकीली की काल तर छोटे fauji आले अचानक सुट्टी, ते तर तुम्हाला समजलंच. पण सकाळी मुलं म्हणले की नाही आज आम्हाला काकांनी सोडवायला यायचं, आर्यन आणि रुद्र दोघांना राजू घेऊन गेले 7 वाजता. आर्यनला काहीतरी प्रिंट काढायच्या होत्या म्हणून ते शाळेपासून थोडंसं पुढं गेले. पुढं गेल्याच्या नंतर प्रिंट आउट करून परत स्कूलमध्ये गेले तर गेट बंद झालेलं होतं आणि एक 3 मिनिटं उशीर झालता फक्त, पण तरी सुद्धा तिथं रूल मीन्स रूल्सच आहेत, खूप स्ट्रिक्ट येतं, त्यांनी आत घेतलं नाही.
कडक आहेत.
मग आर्यननी राजूनी फार रिक्वेस्ट केली की गाडीचा थोडा प्रॉब्लेम आलता म्हणून की घ्या, पण नाही म्हणे प्रिन्सिपल खूप स्ट्रिक्ट आहे, तर लेट तर लेटच, तुम्हाला रिटर्नच जावं लागेल. तर मग मुलं पण रिटर्न आले.
तर मस्तपैकी त्यांनी पार्टी केली येताना पिझ्झा वगैरे मस्त काकाची.
मग
आणि हा
कारण आर्यन खूप टेन्शन मध्ये आला की अशी शाळा बुडली, आता मी टीचरला काय सांगू, माझा प्रोजेक्ट सबमिट करायचा होता. आर्यन रडायला लागला तिथंच. मग त्याच्या काकाने त्याचा मूड फ्रेश होण्यासाठी त्यांना डॉमिनन्स मध्ये लिहिलं. सकाळ सकाळ पिझ्झा वगैरे बर्गर खाऊन आले तर, आणि मग घरी आल्याच्या नंतर पण बसला होता असा चुकून. मग त्याचे पप्पा आणि त्याचे काका म्हणले चला मग ध्रुवाला पण नका लावू, आज कुठेतरी आपण फिरायला जाऊयात.
तर योगायोग किती छान बा, ते कालच आले. रोज त्यांना कामाची इतकी सवय ना, कोणती कोणती पण सुट्टी आल्या का ती सुट्टी सगळी कामामध्येच घालते, ते आराम करतच नाही. आता चला तब्येतच खराब आहे, तरी पण काल एक दिवस आराम केला, बोर झाले लई. मग सकाळी म्हणले चला मला पण लई बोर झाले बसून बसून घरात, आपण जाऊयाच कुठतरी. आता म्हणलं संडे नाही सॅटर्डे नाही, आधी ना मधी कसं, तर म्हणले चला आपलंच आहे, आपण गेलो तर सगळे संडे आणि सॅटर्डे सगळे तेच होते.
तर डोंगरगणला जायचं होतं आम्हाला, पण नंतर हे म्हणले डोंगरगणला मुलांना इतकं काय एन्जॉय होणार नाही, जिथं सीता माताची न्हाणी आहे ना तिथं, तर तिथं पण पाहूयात एखाद्या संडेला.
हा
कारण आता श्रावण महिन्यामध्ये शक्यतो लोक अशा देवाच्या ठिकाणी जाते. डोंगरगण झालं, भीमाशंकर झालं, अशा बऱ्याच ठिकाणी लोक व्हिजिट करतात. तर भीमाशंकरला पण आहे प्लॅन, त्यातले त्यात राजू आले मग तर आणखी मजा येईल जायला. तर वॉटरफॉल वगैरे तिथं पाहण्यासारखं आहे. रामेश्वर एक खूप छान आहे. मग आता आज सध्या म्हटलं चला इकडं जाऊन येऊयात. ते कुठं तुम्हाला सांगतो, तर तिथं खूप सारे मंकी माकडं आहेत. तर छोटे मुलं असतील व्हिडिओ पाहत असतील तर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा. खूप छान असं देवस्थान आहे, पण नॅचरल ठिकाणी आहे, खूप मस्त आहे. तिथं आम्ही लग्नाच्या आधी गेलो दोघं, ज्यावेळेस आमचं लग्न जमलं होतं ना, यांची आत्याची सॉरी मामाची मुलगी पण त्याच रूटला राहती. लग्नाच्या आधी जसं की लग्न जमलं हे अगोदर तिच्याकडे जाता येता म्हणजे त्या साईडला जात होते, तर हे म्हणले तुला खूप छान असं ठिकाणी नेतो मी, तर तिथं आम्ही गेलतो, खूप छान आहे.
आणि मी कधी गेलते की मी 8वीला असताना आमची सहल गेलती त्या साईडला, हा तर त्यावेळेस गेलते.
पाणी पण आहे तिथं खूप सारं आहे ना,
त्याच्यानंतर आता मध्यंतरी नाहीच, आता बरेच वर्ष झाली, 10-12 वर्ष झाले, तर आता डायरेक्ट आत्ताच. तर फायनली निघालोय, कॅन्सल होता होता राहिलं, अजून यायला उशीर झाला आणि त्याच्यामुळं मग दाजी म्हटले आता उशीर झालाय नको जायला. पण म्हणलं तर पोरांनी ऐकलं नाही, लय नाच चालला, म्हणले नाही जायचंच पप्पा आज, येवा की शाळा बुडली तेव्हा शाळा बुडली. सगळे जाऊन गेटवर गाडीमध्ये बसलेत, आम्ही दोघीच मागं राहिलोय, कारण अक्काला सगळ्या बारीक निरीक गोष्टी सांगाव्या लागत आहेत जायच्या अगोदर. सांगितले ना आता निघलोय, चल बाई पटकन.
दम लागला फार नाही.
तर आजकाल ना अशा विंटर ट्रिपला कुठं वन डे रिटर्न जरी यायचं म्हटलं तरी पण खूप छान वाटतं. पावसाळ्यामध्ये कुठेही आपण ट्रिपला निघालो की थंडगार वातावरण, हलका हलका पाऊस आणि रस्त्याच्या आजूबाजूने असणारं सगळं सुंदर दिसणारं हिरवेगार डोंगर आणि त्यातल्या त्यात डोंगरातलं पाणी, हे पाहण्याचं एक पाहिल्याच्या नंतर वेगळंच फील होतं. तर त्यासाठीच आम्ही खरं निघालो. रोड ट्रिपची सुद्धा मजा एक वेगळीच असते. तर जिथं जायचं होतं ना तिथं जसं की सांगितलं अगोदर खूप सारी माकडं होती. तर म्हटलं माकडांसाठी काहीतरी खायला घ्यायलाच पाहिजे, तेव्हाच ते म्हणजे जवळ येतात. आणि दुसरी गोष्ट त्यांनासुद्धा खायला तिथं कोण देतं, तर मग हे म्हटले केळीच घेऊयात आपण. ह्यांनी बरेचसे तिथनं केळी घेतले. केळी घेतल्याच्या नंतर आम्ही पुढं म्हटलो की काहीतरी आपल्याला पिकनिक पॉईंटवर जायचं म्हटल्यानंतर काहीतरी स्नॅक्स घ्यायलाच पाहिजे. तर मस्त अशी मटकी भेळ, वडापाव वगैरे इथं चालू होते गरम गरम. छोटंसं गाव होतं. थोडं थोडं ह्यांनी काय काय घेतलं. म्हटलं वेळ मिळाला तर खाऊयात, नाही तर मग पाहूयात.
जस्ट आत्ताच पोहोचलं. सगळ्या गाडीमध्ये छान अशा गप्पा गोष्टी, त्याच्यानंतर गाणे, मुलांचं चिप्स खाणं, सगळं काय झालं आणि पोहोचलोय. पहा इथं खालीच लगेच तळ आहे. एवढा काय पाऊस झालेला दिसत नाही, पण बऱ्यापैकी थोडंफार पाणी साचलंय. तर हे पहा थोडंसं पाणी साचलंय असं. आणि ध्रुव आमचा ध्रुव बाळ म्हणजे खूपच खुश आहे, कारण की आता रस्त्याने केळं वगैरे घेतलेत माकडांना आणि बरंच काय काय भेळ वगैरे पण घेतली. म्हणलं कुठेतरी बसून आहे. बघा दाजींचं तयारी पण झाली तिकडं. म्हणलं भेळ पार्टी होऊन जाऊन द्यात पहिले, कारण तिकडं जायच्या अगोदर माकडांसाठी तर खायला घेतलंयच आहे, पण त्या अगोदर म्हणलं आपली पार्टी होऊन जाऊन देत, कारण इथं
भेळ पार्टी, वडापाव पार्टी, खुर्मा पार्टी, अजून काय लाडू पार्टी, सगळी पार्टीच पार्टी. चप्पल साईडला काढू चला बसा सगळेजण, चप्पल साईडला काढा सगळेजण.
बसा लवकर बसा.
चटई नाही आणली आपण आहे ना गाडी?
नाही आणली, विसरली.
जाऊ दे, पेपर आहेत ना, न्यूज पेपर घ्या.
काय नाही, गवत छान आहे सगळं खाली, कारण आता इथं माकडं नाही येत, खाली गेल्यानंतर माकड आपल्याला काहीच खाऊन देणार नाही.
खाऊनच देणार नाही. ते खूप सारे माकडे आहेत म्हणतात, किती आहे त्याचं लिमिटच नाहीये, त्याच्यामुळे इथंच खाऊन घ्या म्हटलं. चला. इथं मस्त तळलेली मिरची, त्यानंतर भेळीवरती मटकी, बारीक चिरलेला कांदा आणि त्याच्यामध्ये तळ्या किनारी मस्त छोटीशी पार्टी. ही कसं लागतंय मग?
लय भारी वाटतं, लय दिवसातून बसलो ना असं.
लागतंय नाही वाटतंय.
हा, या राजू. हे खायला कसं लागतंय आणि पाहायला वाटतंय.
अजून खायचंय ना ते.
तुम्ही तर सुरू केलं ना, <laughs> तुम्हालाच विचारलं मी. अरे चल ये पुढं.
छान अशी भेळ पार्टी झाली, सगळा पसारा आवरला. ते म्हणतात ना आपला निसर्ग आपण जपला पाहिजे. तर सगळे सगळे कागद वगैरे उचललेत आणि म्हणलं जाताना कुठेतरी डस्टबिन मध्ये टाकावं, कारण की असे जे ठिकाण असतात हे आपलंच काम असतं की आपण हे स्वच्छ ठेवले पाहिजे. तर आता निघलोय पुढे.
माकडं बघायला. <laughs> हे म्हणले पहिले उचलायचे सगळा कचरा. बऱ्याच लोकांनी इकडे खराब केलेलं आहे बरं का.
हा, म्हणतात एक 15-20 वर्षापूर्वी इथं खूप म्हणजे अति प्रमाणात माकडं होते, पण आता जरा थोडं प्रमाण कमी झालं. जसं की आता फुल हा नारळ फुलहार दाजी घेत होते ना, तेव्हा ते बाबा सांगत होते की पहिल्यापेक्षा प्रमाण खूप यांचं कमी झालंय. पण चला आहे बघा, यांनी केळं वगैरे सगळं घेतलेत सगळे हातामध्ये. आता लगेच झडपच पडणार आहे. त्यामुळे आज कुणीच नाहीये, सुट्टी असल्यामुळं.
अर्ध अर्ध द्या बरं.
हे पहा, सुरुवातच झाली लगेच इथनच, एंट्री पासूनच.
मी काय म्हणते, अर्धे अर्धे
अरे तू सावंत ध्रुव, ध्रुव सावंत तुला इकडे ध्रुव सावंत
अर्धे अर्धे का मग तुम्ही असं काय करता
ए पिशवीच घेतोय तो तर.
माकडू राजा.
अरे बापरे, भांडण नका करू.
अरे अरे अरे
अरे छोटा मंकी.
मंकू
चल ना वहिनी, पुढं पण
हे छोटा किती छान आहे बघ ना, हे बेबी सती जवळून घ्यायचं किती छान आहे.
अयो
हा द्या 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 काय नाही करीत. तिकडे मागे आलं द्या.
द्या मला परत.
ऐका ना, तुम्ही हाफ हाफ करून द्या ना, ते लई जण येतो.
धर धर.
याला पण बेबी चिटकले बघ काय.
तिकडे आलं वाजवले काढले लगेच येते पळत येते.
हे आपल्या कार मध्ये पण होतं ना खायला अजून.
ओके एकाला धरलं, ओके एकाला धरलंय. धक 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 धक.
चला खाली चला. ओ हाफ हाफ करा तुम्ही प्लीज. अर्धे अर्धे करा.
नाही लय नाही बोले पुढचं.
चला ते चप्पल पाय घेऊन द्या, चप्पल पाय द्या.
चल चल
थांबा थांबा तुम्ही. मला एक फोटो घ्यायचा.
यांच्याशी दिसली आता.
ए ध्रुवा, ओरडू नको, गपची बस.
कशी आले आजच ते.
तर बघा, जसं जसं खाली खाली चाललोय तसं तसं सगळे हे बघा इकडे यांनी बॅगच तोडायचा राहिलाय हा.
ते बाळ बघ ना याचं किती छान आहे.
हा, पोटालाच गुंडाळलेलं आहे. अरे बास बाबा. अरे बापरे, भांडण पण चाललंय इकडं. हे बा,
राजू गाडीमध्ये लाडू होते ना,
तर त्यांना वाटतंय किती केळी द्यावा आणि किती नाही. पिशवी फाडून खायचं काम चाललंय.
प्लास्टिक लागलं.
हे बघा, हे छोटू कसा खातोय.
झाडावर बघ ना तिकडे तिकडे वर बघ. गेला फुटाण्याची पुडी घेऊन गेला तो.
<laughs> प्रसादाच्या अगोदरच यांनीच प्रसाद खाऊन घेतलाय.
ठेव
तर इकडे पहा, सगळं डोंगराचं साईडला खडकाच्या दगडाचंच कसं तयार झालेलं आहे पूर्ण. आणि एक गाभाऱ्यामध्ये हे मंदिर आहे सगळं, साफसफाईचं काम चाललेलंच आहे. आणि इकडं पाणी पण पडतंय वरनं, पाऊस झालाय त्याच्यामुळं धबधब्यासारखं सगळं आवाज येतोय.
छोटासा.
पहा काय सुंदर पडतंय हे पाणी वरनं, सगळं तळ्याचंच असणार आहे कुठतरी, तळ असं ना तळ्याचं. अरे वा,
तेव्हा
चला आता मंदिरात.
कसं पाणी पडतंय ना वरनं सगळं.
म्हणजे दगडच पाझरतो काय हा पूर्ण. तर हे पहा छोटंसंच मंदिर आहे, खूप जुनं आहे, त्याच्यामुळं म्हणजे खूप लांबून लांबून लोक इथं येतात. आणि शेवटी गाभाऱ्यामध्ये वेगळंच वातावरण पाहण्यासारखं आहे. इकडं साईडला बी सगळे झाडं झुडपं जंगलच आहे, त्याच्यामुळं तर माकडांचं सगळं एवढं प्रमाण जास्त आहे इथं.
ए बुट
शूज काढ ध्रुव.
चले
हा
ते ना कसं पाणी सगळी पाणी झुरपतंय मंदिरामध्ये.
हे तुमच्याकडे मग
तेच राहू दे.
हे पहा खडक कसा तयार झालेला आहे,
काही असं ठेवायचं का?
हा, मी करतो की सगळं.
हां हां.
हां, त्याच्यावर दक्षिण ठेवा, नमस्कार करा, कपाळाला कुंकू लावा. नमः. जगदंबिका देवी अंबाबाईचा उदे उदे दुर्घट भारी तुझविन सारी श्रमरंतु न भोगले काही.
दगडाची पिंड तयार झालेली आहे इथं पहा.
जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होशी वदाशा क्लेशा हर हर
तर पहा पूर्ण म्हणजे डोंगराच्या तळघरामध्ये पूर्ण आहे आणि पाणी किती झिरपतंय. आणि थोड्याशा प्रमाणात इथं रांजण खळगे सुद्धा तयार झालेले आहे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि हे पैसे वगैरे पण कोणी कोणी टाकले काय काय मधोमध पडल्यानंतर काहीतरी असतं ते मला पण सांगता येत नाही. आणि हे दगडाचंच मडकं आहे बघा, किती सुंदर किती छान आहे, पाहण्यासारखंच आहे. असं किती पण पैसे देऊन पाहायला भेटणार नाही असं. अशी आरती वगैरे झाली. ताई बघ ना ते मडकं किती छान आहे बघ, माठ तो किती छान दगडाचाच बनलाय बघ.
ते त्याच्यात पडली पाहिजे ना,
चिल्लर दे रे पाणी टाकाय.
आहे त्या माठात गेली पाहिजे,
काय पडली पाहिजे?
नाही नाही इथं एक ताई कॉईन पडलेली आहे बघ.
माझ्यात नाही रे.
त्याच्यात गेलं पाहिजे, पण लोकांची तिथं पडली.
धरा.
हा तिथं पण थोडस होल आहे, मला असं वाटतं त्याच्यात गेलं पाहिजे का माठात.
ते नाही माठात.
बघू बरं जाती का. हो गेली, करेक्ट गेला एकदम.
गेलं की
बघू द्या.
हा सर रे पप्पा जातो का बघू. अयो दोघांचे पण गेले.
गेला.
इकडे इकडे पडलेले आहेत बऱ्याच जणांचे, मला असं वाटतं गेले नाही, खाली पण पडले.
हा किती छान छान कोरले.
आता बाहेर डोंगर बघितला म्हणजे खडक बघितला किती उंच आहे आणि वरच्या खडकातून झिरपून झिरपून पाणी तळघरामध्ये येतंय म्हटल्यानंतर किती मोठी देवाची लीला आहे ही, म्हणजे खरंच पाहण्यासारखं आहे. खरंच खूप भारी वाटलं. म्हणजे मी तर हाच विचार करत बसले की इतकं उंच डोंगर आहे, त्या डोंगरात किती किती मोठा खडक आहे आणि पाणी झिरपून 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 खालपर्यंत येत आहे आणि त्या खालपर्यंत आल्याच्या नंतर पण इथं रांजण खळगे तयार झाले, तर किती विशेष आहे.
हे बघा पाणी म्हणजे अख्ख्या मंदिरात पाणी टपकते, त्याच्यामुळे त्याला दर्याबाई माता म्हणतात. दर्यामध्ये मंदिर आहे हे, सगळीकडे पाणीच पाणी आहे सगळ्या मंदिरामध्ये, अख्ख्या पाणी, इतकं छान वाटतंय सगळीकडे मस्त खरंच.
टिप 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 पाण्याचा म्हणजे आवाज पण येत.
खडका
विशाखापट्टणपेक्षा भारी आहे का नाही?
हा खरंच भारी आहे.
हा
आपलं तिकडं काय सगळं बनवलेलं आहे, आपलं सगळं हातानेच आहे.
तू तिकडे गेली होती का?
मी तिकडेच होते बरं, ती 4-5 वर्ष होते मी बाबा तिकडे.
हा, असं तेच ना.
हा
ते कसं बनवून सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, आपलं हे आपोआप झालेले नॅचरली.
नॅचरल आपोआप झालेलं आहे हे, देवाची करणी.
हा,
चला बाबा येतो.
हा.
ओलं राहून राहून शेवळत असन आहे का नाही?
काय मंदिर?
हा, हे शेवळत असन ना?
नाही नाही, सूर्यप्रकाश जिथं मिळतो तिथं शेवाळतो.
नाही शेवळत? हा ना, इथं नाही शेवळत. मग पाय वगैरे सटकत नसतील ना?
तू तिची बहीण आहे काय?
हा
कारण तशी दिसते देवा.
बाबा, आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत.
बरं, चांगलं आहे ना मग. तू काय कर, तुझी मला कुठं असते?
काही आलेले ते पण आर्मी मध्येच आहेत.
चांगलं आहे मग.
तर ह्या पाणी पूर्ण खाली पाझरून पाझरून असा पिवळसरपणा या दगडाला आलेला आहे पहा.
हे बघ ना, पाण्याचे पाझरण्याचे निशाण आहेत हे बघ.
पण तरी सुद्धा
ड्रॉप ड्रॉपने असं खाली येतं ना, तर त्याचे असे निशाण पडलेले आहेत ते असे. तर ते असं हात दगडच आहे, पण असं पाहताना वेगळंच काहीतरी वाटतंय है ना.
आणि मला तरी असं वाटलं होतं की थोडा तरी हा दगड असा थोडा मऊ पडला असेल पाणी वाहून वाहून, पण बिलकुल असा मऊ पडलेला नाहीये, पूर्ण खरबुडा खरबुडा दगड आहे.
ते बाबा इथली सगळी सेवा करतात देवांची, सगळं बघतात आपलं. पण कमाल आहे, एवढ्या पाण्यामध्ये राहायचं नाही का गं?
तेच तर.
मंदिरातच असतात ते कंटिन्यू.
मस्त दर्शन झालंय निवांत एकदम, कुणीच नाही आमच्या शिवाय इथं दुसरं कुणीच नाही. नाही तर एरवी मग शनिवार रविवार मला असं वाटतं ताई सुट्टीच्या दिवशी गर्दी म्हणजे असती इथं.
हा, आम्ही कसं मध्येच आलो आणि त्यातले तर असं वाटत होतं की पाऊस येईल, पण पाऊस वगैरे अजिबात नाही.
हा
खूप मस्त दर्शन झालं, ऊन पण नाही, आभाळ आलेलं आहे, गरम पण होत नाहीये. छान असं आधी वरती बसून सगळ्यांनी भेळ पार्टी केली, कारण म्हटलं माकडं खाऊ द्यायचे नाही. इतके सारे माकडं, बापरे. जोपर्यंत हातात पिशव्या होत्या तोपर्यंत एकदम असे जवळ येऊन घेतात, तुम्ही तर पाहिलं. आणि इकडे छोटंसं वॉटरफॉल आहे बघा, मस्त पाणी झिरपतंय. अजून थोडेसे जास्त पाऊस झाल्याच्या नंतर मग जास्त पाणी येईल. हा
हा जंगल आहे तिकडं सगळं.
हा ना, ठीक आहे.
हा
वाघ येतात बाबा इथं?
हा, वाघ येतो संध्याकाळी
येतात. तुम्ही कुठे झोपता मग?
वाघ आणि
आम्ही वर गाव.
इथं 1000 ते 2000 माकडं होते ना पहिले.
हा, पहिले माकडे होती, आता कमी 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 झाले.
आता वाघांनी त्यांनी खाल्ले ना, म्हणजे ते माकडाच्या आवाजाने त्यांना प्राप्त पकडीत असेल.
अहो, 6 नाही वाजले ते वाघ येतो.
वाघ येते, किती वाघ
हा,
6 वाजता
आहेत?
रोज
अहो किती तपास नाही, चारडावाली गुरावाली खाली दर्यात जाते नाही.
हा ना,
हा
रोज येतात का?
हे दर्यामध्ये म्हणून याला दर्या नाव ठेवलं का?
हा, हे दर्या नाही, इथून 4 किलोमीटर जंगल आहे खाली.
हा ना, आणि पूर्ण वाघ रात्री तर माकडांना सगळं खाल्लं त्यांनी, है ना?
हा, माकडे कमी झाले.
हा, 2000 माकडं होते, आता फक्त 40 माकडं राहिले.
म्हणजे
हा हा, गावात येते ते.
रोज येतात का वाघ? अरे बापरे,
अरे
गावात गावातून गाया
गावात येते तरी इथं तर जवळच आहे,
इथं मग त्यांना ते माकडांची आता सवय.
बारकाली, हा
गाय
गाय वगैरे सगळे नेते.
जंगल 4 किलोमीटर जंगल आहे.
बारकाली वासरे बिसरे शेळ्या बिळ्या हे असे.
मग तर गावकऱ्यांना जपूनच राहावं लागत असेल.
काय करणार ते वन खात्यावाली आहे, त्यांना आपण काय का पाय पंचनामा.
हा बरोबर. पण माकडांना खाल्लं ना सगळे, त्यांचे सर्व तर माकडच होते सगळं
हा
खूप होते माकडं ना.
झाडावर. हा, आता 2000 पैकी 40 माकडं राहिले फक्त म्हटलं.
हा, माकडे लई. हा, माकडे लई होते.
बघ ना, मी तर म्हणजे दिवसेंदिवस हे सुद्धा दिसायचे नाही कधीतरी. हा, पण माकडांशिवाय शोभा नव्हती इथं, आहे का नाही ताई?
जंगल बघू ना खालचं.
हा
वरती काय बाबा, वरती काय?
वरती गणपती महादेवाचं मंदिर आहे, तुम्हाला तसं गाडी का जाता येईल,
हा,
ओ वरूनच
रस्ता असा आहे.
इकडून चला राजू.
ए इकडे या.
हा, मी इकडून येऊ का? चला इकडून.
तिथं गंगोत्री महादेवाचं मंदिर आहे, चला.
हा चला. जसं ते बाबा सांगत होते, आतमध्ये जिथं सूर्यप्रकाश येतो तिथंच म्हणजे शेवळतं, असं तर आतमध्ये बिलकुल शेवळत नाही, काय नाही. तर इकडं बरंच काय काय म्हणजे शेवळलेले आहे आणि डोंगरावरून जे पाणी झिरपते ते सुद्धा शेवळले पहा.
नाही तर फाउंटन झालं असतं इकडच्या साईडला पण.
जास्त आत्ती पाऊस झाल्याच्या नंतर हे पाण्याचा प्रवाह बी जास्त वाढणार आहे.
हा नाही, हे तर म्हणले बाबा, गाडीकडे आहे का वरून रस्ता? हा, इकडे गुफेश्वर महाराज बाबा म्हटले लय छान आहे गुफेमध्ये या.
हा.
नाही तर बघ मडके मटके कसे ठेवलेले आहेत छोटे छोटे बघ.
पायसारखं आहे.
नवरात्रातले वगैरे असतील बघ.
तिथं वरती चप्पल काढाय आहे ना बाबा.
तर आता चाललोय वरती, तर बऱ्याच पायऱ्या आहेत इथं सुद्धा. तर इथं पहा छोटस घर आहे, ते घराला सुद्धा सगळं शेवाळ झालंय <laughs> पाण्यामुळं, कारण सगळं पाणीच पाणी आहे ना, ओलावा आहे जास्त त्याच्यामुळे.
धुवाळा तिकडून काय नेलं माहिती का राजूने माकडं बघायला परत.
हा, तिकडच पळतोय सारखं सारखं, इकडं नकोच यायला म्हणतो, म्हणतो इकडं माकडं नाही येत. तर बघ किती छान आहे, झाडाचं खोडसहित शेवाळलंय. हे पहा, मी म्हंटले असा काही प्रकार दिसतोय, पण ते कसं झालंय बघ ना खोड पण.
शेवाळा आलंय झाडाचा खोडाला, सगळीकडे शेवाळाच आहे.
शेवाळ आलंय सगळं.
इथं पाणीच आहे ना सगळं. बापरे, किती पायऱ्या आहेत अजून.
थकली का थकली?
थकले बाई, त्यांच्या वाघ यायचा टाइम झाला, चला पटकन. लागला हो किती.
दम लागलाय <laughs> चढू चढू. आणि दाजी आणि आर्यन पुढं आले आणि दाजी म्हणतात या इकडं या इकडं. आमचं चाललंय दममानी.
बाई
हे पहा सगळं जंगलच जंगल आहे इकडं, खतरनाक एकदम.
होय ग, इकडं पण वरती पायऱ्या आहेत, काय आहे काय माहिती इकडं पण.
जायचं का वरती पण?
थांबा, येतलं होऊ दे मग बघू.
कुठून कुठून काय काय पायऱ्या आहेत. झाडाचे खोडं कुठं कुठं खाली आले ते एकदम.
छान आहे ना असं पंचमीला झोका बांधायला किती छान आहे.
आता पंचमीला येते का इकडे झोका खेळायला?
बघा इथं समोर बघ ना समोर.
होय हो, यायचं होय यायचं काय पंचमीला झोका बांधून द्या समजा इथं.
इथं किती सरळ होईल बघ इथं.
हा किती छान आहे, खरंच खूप छान वाटलं.
या ना इकडे या ना. इथं किती डेंजर आहे आतमध्ये. इथं वाघ असण्याची शक्यता आहे, मी त्यांना पहिले आवाज देतो.
हा, वाघ असण्याची शक्यता आहे. पहिलेच आवाज देतो वाघाला, म्हणता का हाय का रे बाबा तू.
पशु गुफा आहे बघ ना. वाघ उभा वाघ.
<laughs>
अरे.
इथं पण पाणी
महादेवाचं मंदिर आहे इथं छोट,
लय छान आहे या.
एकदम जुनं असणार आहे. हा सुद्धा पहा दगडाचंच कसं तयार झालेलं आहे आपोआपच मनाने.
पूर्ण याच्यामध्ये पहा.
ते किती छान वाटतंय पहा. इथं आपण घरगुती दिवा वगैरे ठेवण्यासाठी असं काहीतरी वेगवेगळे प्रकार करत असतो, पण हे आपोआपच तयार झाले एवढ्यामध्ये.
उडवून घेऊ शॉर्ट व्हिडिओ.
मी तर म्हणलं कासवासारखं तोंड दिसतंय.
हर हर महादेव. अरे बापरे, सगळा अंधारच अंधार आहे. छोटीशी पिंड आहे, लाईट नाही त्याच्यामुळे दिसत नसेल. अशा प्रकारचे झाडं, अशा प्रकारचे डोंगर, हे ते सगळं आपल्याला तर पिक्चर मध्येच पाहायला भेटायचं.
कासव बघितलं तुम्ही? कासवाचं तोंड बाहेर आलं.
हा दाखवलं ना मगाशिकच. पण ह्या अशा काही निसर्गरम्य वातावरणामध्ये आलं ना की हे मन अगदी प्रसन्न होऊन जातं, असं मनच फ्रेश होऊन जातं, सगळं काही विसरून जातं माणूस दुःख.
खरंच ना, इतका म्हणजे थकवा आलेला काम करून करून, आमचं ह्यांना पण खूप काम करून करून थकवा आलेला.
हा
एक अर्धा तासच झाला इथं फिरतोय, खरंच खूप माइंड फ्री झालं.
म्हणजे सगळे वातावरण निसर्गरम्य वातावरणामध्ये सगळं मन रमून गेलेलं आहे, काहीच बाकीचं काहीच आठवत नाहीये. हाय का नाही दाजी?
चाफ्याची फुलं पण केवढं झाली झाड.
हे झाड लावलेलं असेल चाफ्याचं इथं आणून का आपोआपच आले?
पण आता खरंच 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 खूप छान जागा आहे. जे इथं येऊ शकतात दर्याबाई पाडळीला, तर पावसाळा आहे तोपर्यंत खरंच एकदा इथं व्हिजिट करा.
अगं ताई माझी चप्पल विसरली बघ बोलायच्या नादामध्ये. बरं माझ्या लक्षात आलं लवकर, नाही तर मग मी तरी म्हणते हे बाहेर निघतात, तेच बाहेर म्हणजे गाडीकडे जायला लागलेत, कारण हे आणि ध्रुव त्या साईड कडून गेलेत. कारण ध्रुव काय ऐकानाच झालाय, माकडच बघायची म्हणतोय. आणि ह्या साईडला जसं की त्या बाबांनी सांगितलं माकडांचं प्रमाण भरपूर कमी झाले, वाघांनी येऊन खाऊन खाऊन म्हणजे माकडच नाही ठेवले अजिबात. तर त्याच्यामुळं म्हणून ते तिकडं घेऊन गेले तिकडच्या साईडनी, म्हणले मी तिकडून येतो तुम्ही इकडून या. त्याच्या नादामध्ये ना मी चप्पल खालीच काढली बघा, माझ्या लक्षात नाही. आणि आता परत चालली चप्पल आणायला. ताईला म्हणलं चल, ताई म्हणली आता मी नाही येत तुझा, <laughs> कारण पायऱ्या चढून थकली ती. तर आता घेते चप्पल आणि मग जाऊ. आता मला पण माकडांच्या साईडनीच परत जायला भेटेल, मी पण तिकडूनच जाते आणि परत तुम्हाला माकडं दाखवते. हे ना असे काही देवस्थान आहेत, असे काही ठिकाणं ऐतिहासिक ठिकाणं आहेत की जे की म्हणजे याला तोडच कुठं भेटणार नाही आणि याला याच्या बदल्यामध्ये किंवा याच्यासारखं असं दुसरं काहीच बनू शकत नाही. आणि हे अजरामर आहेत, वर्षानुवर्ष असेच राहणार आहेत, कारण याला कुणीच चेंज करू शकत नाही आणि करावंही नाही. कारण आजकाल काय होतंय की पर्यटन स्थळी आपण जातो, त्याच्यानंतर पार्ट्या वगैरे करतो, पण सगळं तिथलचं परिसर सगळा अस्वच्छ करून येतो. पण आपलंच काम आहे की आपला परिसर आपल्याला कसा जपवायचा आणि शेवटपर्यंत कसा टिकवायचा. तर जेवढा आपण परिसर ठीक ठेवू, व्यवस्थित ठेवू, तेवढाच तो म्हणजे अजरामर राहणार आहे, व्यवस्थित राहणार आहे. आणि आपणच जर लवकर तो तसाच खराब करून टाकला तर लवकर त्याची म्हणजे जी सुंदरता आहे ती म्हणजे लवकरच खराब होऊन जाणार आहे. काहीतरी पळाल्यावानी वाटलं मला, पण काही नाहीये. हे बघा इकडं खाली येताच लगेच पाण्याचा आवाज सुरू झालाय. इथंच विसरल्या मंदिरापाशी आणि मी बसले तिकडच सापडत बाबा, मला वाटलं तिकडच काढल्या.
तू लहान आहे ना?
हा मी लहान आहे, ती मोठी आहे.
इथं दोन बाबा आहेत, तर एक बघा झाडायचं काम करतेत. ह्या वयात पण बघा किती एनर्जी, किती म्हणजे याचं पुण्याचं काम करतायत. कारण की एवढा परिसर स्वच्छ ठेवणं पॉसिबल नाहीये, पण तरी सुद्धा आपल्यासारख्याला बराच वेळ झाडल्याच्या नंतर कंबर दुखतं. पण यांचं बघा किती छान म्हणजे हे करतायत, पुण्य करतायत. तर मस्त बरं का बाबा, धन्यवाद. आता जोपर्यंत होतंय तोपर्यंत करणार आहे का नाही? बघा ना, आता अशा वयामध्ये माणसाला वाकायचं मुश्किल होतं, काम करायचं, पण आता हे मेहनतीचंच काम आहे ना, तरी सुद्धा ते एवढं करतात. आणि आम्ही आल्यापासून त्यांनी एवढा सगळा परिसर स्वच्छ केलाय, किती छान. हा येऊ ना, चला बाबा, धन्यवाद. मग येता. हा आणू ना, आता आम्हीच अचानक आलो आज. तर एकटीच इकडनं चालले. तर दोन्ही बाबांचं म्हणणं आहे की माहेरच्यांना घेऊन ये म्हणले एकदा भेटायला आम्हाला. तर म्हणलं आणू नक्की आता परतच्या वेळेने. खूप छान स्वभाव आहे त्या दोन्ही बाबांचा सुद्धा. एवढी छान मन म्हणजे मन लावून एवढी सेवा करतायत, ते महत्वाचं आहे. इकडच्या साईडनी माकडं कमी झालेत बघा. मग अशी केळी आणल्या होत्या खायला, म्हणून झुंडच्या झुंड चालती, पण आता एकच दिसतोय तिथं बसलेला आर्यन. तर हे पहा, मला वाटलं होतं परत भेटतील, पण नाही. आणि पाणी बघा कसा पितोय. हे पहा, एकच आहे एवढा. परत दाजींनी काहीतरी खायला आणलंय त्यांना, आणि ताई म्हणती नातेवाईकांना बोलव तुझ्या, आणि मला मात्र फार दम लागलाय. आता येतील सगळे परत पुन्हा.
तुला उलटी चक्कर झाली ना परत?
हा ना, काय करते, जाऊ दे. ए, खाना आ गया, खाना आ गया, चलो चलो चलो.
चल बाळा, चल चल बजरंगबली.
चल बाळा, येतो का आमच्या घरी?
चला. हा मग थोडं टाका आधी, त्यांना आवडते, त्यांना केळीच आवडतात फक्त.
हे बघा,
खातील ती.
मस्तपैकी नमकीन दाजींनी घेतलेलं, म्हणले सगळे चला त्यांनाच टाक.
नाही ना.
टाकून बघा.
खाली आहे जास्त का?
चला चला.
हे बघ, हे बघ, आला आला.
हा आता सगळे येतील, एक आला की सगळे येतात बघा, ते त्यांच्या भाषेमध्ये बरोबर आवाज मारतात. चलो बजरंगबली.
रुद्र बोलून आणता त्यांना. लाडू द्या त्याला, लाडू द्या, लाडू द्या.
मेदू मेदू.
अरे वा, खुर्मा ये होई ना भात. आता काय पिशवी ओढतो का काय बाबा?
बाजूला बाजूला.
यायला लागले ते भाई तिकडे सुद्धा. चला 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 चला.
हे बघ ना कसं करते. अगं या झाडावरती खूप सारे हे बघ.
तर काय यायला लागले ते बघ.
थांबा.
बावड सगळे आला.
हा, अटॅक करतीन. काय नाही, पिशवी संपली दादा, दादा पिशवी संपली. अरे बापरे, प्रसाद पण घेतला ताईच्या हातचा.
त्याने प्रसाद घेतला माझ्या हातातला हिसकून.
चला गँग आली, बाजूला व्हा सगळेजण.
हो, लाडू खाऊ राहिले का?
अरे वा, बाळाला घेऊन चालला काय? नाही नाही, भांडण करतोय, कोपऱ्यात जाऊन खातोय बाबा.
चला चला लवकर या, खाऊन घ्या.
ते त्यांचा राजा आलाय, त्यामुळे कोणीच आहे ना.
कोण आहे हा त्यांचा किंग आहे काय?
हा, ते
कोण म्हणलं तुम्हाला?
यो काय, यो किंग आहे काय लाडू खाणारा?
म्हणा त्याच्यापाशी कोणीच आहे ना.
गुटू गुटू चाललंय, गुटू गुटू चाललंय.
आणि तो वायस किंग.
जाडा जाडा किंग जाडा.
अगं त्याने बघ ना, ते नारळ घेऊन गेला आणि ते पण खातोय तो.
सगळं माणसांसारखंच असतं बाई. आधी मानव कशाला म्हणतात
चला, ती येते येते.
हे थांबा ना, ते छोट्या छोट्या बाळावाला परत मला एक बघायचं असं एक बाळ लटकलेलं.
पहिल्या, म्हणलं आधी मानव पहिले कसे होते ताई?
जा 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 साहेब, हा जा साहेब जा.
भांडण नका करू पण.
तू जशी त्यांची टीचर आहे, भांडण तुझं ऐकणार आहेत का ते?
हे बघितलं का आता? बघितलं का? ते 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 बघ, राजा आहे.
माकडांची टीचर आधी कोंबड्यांची.
आमचा ध्रुव म्हणतोय शेपूट किती बघ.
अरे भांडण नका करू रे. स्वाती आधी कोंबड्यांची टीचर होती, आता माकडांची टीचर झाली. त्यांना म्हणती गप्पा वाचा रे. तुझं ऐकणार आहेत का ते? दम देते त्यांना.
चला ये, चला भारती.
जवळ नका जाऊ,
हे देऊ द्या ना त्यांना एवढं.
राहिलेलं
ते नाही खाते.
माहिती का
नाही खाते बघ, एक खातच.
पिशवी वर दे का तुझ्या हातातून चाललं.
तो खातोय बघा ना.
बरं, टाक तिला, टाक साईडला टाक थोडी इकडे.
तू साईडला टाक ना,
ते
तिकडे
पटकन टाकून ते.
माकडाला टाक ना त्या.
तिकडे मग त्यांना टाक.
हा, ते टाक, ती पिशवी टाक तिथं, टाक पिशवी.
का तुम्ही लई घाबरता, काय नाही करू राहिले.
हा,
त्यांना पिशवीतलं खाऊन द्यायचं, पांगल्याला त्यांना खाता येईना.
त्यांनी अटक करते ते पिशवीसाठी.
हा, त्याच्यामुळे त्या पिशवीमुळे मग.
चला आता
पप्पा, फक्त पिशवी आलं.
चला
काय काय खाऊ दिला इथं याला, गुडीशेव, रेवड्या, भेळ, लाडू, जत्रेचा माल आहे सगळा नाही. आणि इकडे बघा पिशवीतून काढून खायचं काम चाललेलं आहे. मग्न झाले साहेब खाण्यात. हो साहेब, बजरंगबली.
बाय बाय साहेब.
तिकडे दोरी खाऊ राहिले कोणी.
तो की एका आला काढून.
शेंगा खूप त्यांनी इथं तरकाली बिरकाली साईडला.
हं? ते शेंगा केळी जास्त आवडीने खातात. आम्ही 1.5-2 डझन केळी आणल्या होत्या जवळजवळ, सगळ्या खाल्ल्या त्यांनी.
चला.
आणि शेंगा बघ ना ताई, शेंगा बघ ना, भुईमुगाच्या शेंगा सगळे टरकाले बिरकाले काढून सेपरेट करून खाऊन मोकळे
हा हा ना. ध्रुव तर पार्क मध्येच बसलाय, राजू त्याच्या पाशीच येतं. हा का हे बाळावाला एक पण नाही आलं का ग नंतर? ते केळीच्या वेळेसच आले आहे ना.
झाले, पोट फुगले त्यांचे.
तर मंदिरातून निघता निघताना 6-6:30 आम्हाला वाजले आणि रस्त्याने मस्त असं सगळं आकाश पहा नारंगी कलरचं झालं होतं. खूप छान वाटत होतं पाहायला. आणि संध्याकाळच्या वेळेला वातावरण खरंच खूप मस्त होतं. आजकाल पावसाळा आहे आणि मध्येच ढग फुटतात, मध्येच अशा टाईपचं वातावरण होतं, तर खूप फ्रेश वाटतं ते पाहायला. पाऊस येऊन गेला की ज्यावेळेस ढग नितळतं त्यावेळेसचा नजारा पाहण्यासारखा असतो. तर रस्त्याने सुद्धा खूप छान वाटत होतं. तर मग त्यानंतर ना एका हॉटेलमध्ये डिनर करायला थांबलो. थोडंसं लवकरच थांबलो म्हटलं, कारण घरी गेल्याच्या नंतर आता कधी बनवायचं कधी खायचं. अक्का बाबासाठी बनवून आलो होतो. आणि मग म्हटलं चला दुपारी पण काही आम्ही जास्त खाल्लं नव्हतं, असंच घेऊन गेलो वडापाव वगैरे थोडाफार स्नॅक्स, आणि तिथं गेलंच नाही फिरायच्या चक्करमध्ये, जेवणच गेलं नाही. तर चला हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतली जर माकडं आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.